मार्डी रोडवरील अच्युत महाराज हॉस्पिटल परिसरात भीषण अपघाताची धक्कादायक घटना समोर आली आहे. या अपघातात 5 ते 6 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. तर एक महिला मृत अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आली असून वाहन चालकाचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. अपघात नेमका कसा झाला याबाबत अद्यापही स्पष्ट माहिती मिळू शकलेली नाही.
अमरावती मार्डी रोडवरील अच्युत महाराज हॉस्पिटल परिसरात गुरुवारच्या सायंकाळी भीषण अपघात घडला. या अपघातात दोन वाहने जी विरुद्ध दिशेने जात होती आमने सामने जोरदार धडकली. प्राथमिक माहितीनुसार या दुर्घटनेत 5 ते 6 जण जखमी झाले होते. मात्र उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाला. त्यात एक महिला रुग्णालयात दाखल होताच मृत घोषित करण्यात आली, तर एका वाहन चालकाचा मृत्यू घटनास्थळी झाला होता. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. जखमी आणि मृतकांची ओळख अद्याप पटलेली नाही. या घटनेची माहिती तात्काळ फ्रेझरपुरा पोलिसांना देण्यात आली. जखमींना तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर मृतकांना शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आले. पोलिसांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला असून अपघाताचे नेमके कारण आणि अपघातात जखमी आणि मृत झालेल्यांची ओळख पटविण्याचे काम पोलीस करीत आहेत. पोलिसांनी नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला आहे. तर अपघाताची माहिती मिळताच रुग्णालयात संबंधित कर्मचाऱ्यांनी तातडीची व्यवस्था केली. ही दुर्घटना मार्डी रोडवरून प्रवास करताना वाहन चालकांनी सतर्क राहणे किती महत्त्वाचे आहे हे अधोरेखित करते.